नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अजितदादासह अनेक दिग्गज निवडणुकीत पराभूत, जाणकार यांचा गौप्यस्फोट. महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. अनेक दिग्गज या निवडणुकीत पराभूत झाले. या अनपेक्षित निकालाने विरोधी पक्षाकडून सातत्याने ईव्हीएमवर शंका घेतली जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांच्या मतदारसंघातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचीही तयारी त्यांनी सुरू केली होती. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि मतदान टळले. यानंतर आता त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विजयावर संशय व्यक्त केला आहे. निवडणुकीत जवळपास 150 मतदारसंघात गडबड झाली आहे. सखोल चौकशी केल्यास अजितदादा ही 20,000 मतांनी पराभूत झाल्याचे दिसून येते, असा धक्कादायक आरोप जानकर यांनी केला आहे.
पवारसाहेब मारकडवाडीला येऊन गेल्यानंतर पुन्हा साहेबांची भेट झाली नव्हती, त्या निमित्तानं आज या ठिकाणी भेट घेतलेली आहे. मारकडवाडीच्या विषयानं ज्या ज्या पद्धतीनं आम्ही खोलामध्ये गेलो त्या पद्धतीनं ज्या बूथवरती मला 31 मतं दाखवलेली होती आणि त्यांना 400 मतं दाखवलेली होती, त्या ठिकाणच्या लोकांनी स्वतः येऊन प्रतिज्ञापत्र करून म्हणजे ॲफिडेविट करून त्या ठिकाणी मला दिलेले आहेत. मी निवडणूक आयोगाकडं येणाऱ्या 4 दिवसामध्ये राहुल गांधी आहेत, पवारसाहेब आहेत, निवडणूक आयोगाकडं आम्ही जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी प्रक्रिया दाखवणार आहोत. शिवाय यामध्ये जी गडबड केलेली आहे त्यांनी, जी मशीनमध्ये कंट्रोल बॉक्समध्ये गडबड करतात पण टेक्निकली आम्हाला ते समजून येत नाही. आमचं साधं म्हणणं आहे की VVPATमधून जी चिठ्ठी खाली टाकली जाते त्याला काळी जी ग्लास लावलेली आहे ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये यावी आणि तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हातानं त्यामध्ये टाकली जावी, म्हणजे ही निवडणूक पारदर्शकपणानं होईल. आता जी निवडणूक घेतलेली आहे या सरकारनं त्यामध्ये जवळजवळ 150 मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेल्या आहेत. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादासुद्धा या मतदारसंघामध्ये 20,000 मतांनी पराभूत आहेत. जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये 1,80,000 जी मतं पडलेली आहेत त्यापैकी 1/3 म्हणजे 3-1 2-1 असं प्रोपोर्शन इथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं 80,000 अधिक 60 अशी 140 आहेत आणि त्यांच्यामधली 180मधली त्या ठिकाणी 60 वजा होतात, 120 वरती अजितदादा सुद्धा राहत आहेत. अजितदादाजी फक्त 12 आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेंचे फक्त 18 आमदार निवडून आलेले आहेत आणि हे जे भारतीय जनता पार्टीचे 77 आमदार, अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची 107 आहे आणि 2-3 अपक्ष आहेत अशी 110 फक्त संख्या आहे. आणि असं असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे, प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी. जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा 1:5 असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आलं. जयकुमार गोरेंना मत आहेत 1,48,000 आणि त्या ठिकाणी घारगेंना मत आहेत 1,03,000.
तर त्या ठिकाणी त्यांचीसुद्धा 30,000 मतं ही ह्यांना म्हणजे घारगेंची त्यांनी चोरली. त्यामुळे ती जर वजा केली त्यामधून तर घारगे 1,33,000वरती येतात आणि जयकुमार गोरे 1,21,000वरती येतात. म्हणजे 10,000 मतांनी तिथंसुद्धा 13,000 मतांनी हे झालेलं आहे. आणि प्रत्येक मतदारसंघ वाईज मी काढलेला आहे, काही एकही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सगळ्या अंगानं त्याचा अभ्यास करतोय. आता पवारसाहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये, राहुल गांधी, पवारसाहेब आणि आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत, त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातापाया पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो की VVPATमधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे आणि तुम्ही देत नसाल तर त्या माळशिरसमध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे. त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे आणि पोटनिवडणूक घेऊन आज तुमचं सरकार आहे, तुम्हाला काल 1,08,000 मतं होती, आम्हाला बघायचं आहे त्या तालुक्यामध्ये तुम्हाला 20,000 मतं आहेत का? सरकार असल्यानंतर 1.8ची 1.40 मतं होतील, 1.50 होतील, तर आम्हाला बघायचं आहे तुम्हाला त्या तालुक्यामध्ये 20,000 मतं आहेत का? आणि त्यासाठी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे असं निवडणूक आयोगाला आम्ही लेखीपत्र तयार केलेलं आहे. आज पवारसाहेबांकडे मी ते दिलेलं आहे. साधारणपणे उद्धवजी ठाकरे 5 तारखेला 6 तारखेला मारकडवाडीला येणार आहेत. त्यानंतर पवारसाहेब वेळ राहुलजींची बसून घेतो म्हणलेत आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे सगळं करणार आहे. आणि ते निवडणूक आयोगानं नाही ऐकलं समजा, निवडणूक आयोग हा ह्यांनी नेमलेल्या शिपायासारखं काम करतोय त्या ठिकाणी आणि सुप्रीम कोर्टसुद्धा अतिशय भेदरलेल्या आणि दबलेल्या अवस्थेमध्ये आहे. परंतु ह्या सगळ्यांना या सगळ्यावरती कुणी ना कुणीतरी लढाई केली पाहिजे, मात केली पाहिजे आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लोकमताचं नसलेलं सरकार हे 4 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जमीनदोस्त झालेलं दिसेल, अशा पद्धतीची व्यूहरचना आम्ही केली.
तुम्ही एकीकडे म्हणता आहात की अजित पवार बारामतीमध्ये 20,000 मतांनी पडलेले आहेत, मात्र दुसरीकडे युगेंद्र पवार यांनी मतपडताळणीसाठी अर्ज केला होता, परंतु तो माघार घेतलाय. मग त्यांनी शंका उपस्थित केली होती, ते माघार घेऊन पराभव मान्य केला असं तुम्हाला वाटतं?
नाही, तुम्हाला त्या बाबतीमध्ये युगेंद्र दादांबरोबर माझी चर्चा झाली, पवार साहेबांबरोबर झाली. VVPATमधली संख्या, पहिलं मत आपण बटन दाबल्यानंतर ते कंट्रोल बॉक्सला जात होतं, आता बटन दाबल्यानंतर ते पहिल्यांदा VVPATला जाते. VVPATमधून कशा पद्धतीने चिठ्ठी छापली जाते, साधारणपणे पहिल्यांदा कुणी गेला समजा घड्याळाचं बटन दाबलं, घड्याळाचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला घड्याळाची चिठ्ठी दिसते, त्या ठिकाणी लाईट लागली जाते आतमध्ये आणि ती जी काच आहे ती ह्याची आहे, गॉगल ग्लास आहे.
त्यानंतर तुम्ही <clears throat> ह्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत द्यायला चार लोक बरोबर गेली, चारही मतं टाकली. पहिल्या माणसाची जी चिठ्ठी छापलेली आहे ती तशीच ठेवली जाते. दुसरा आल्यानंतर फक्त लाईट लावून दाखवली जाते की तुम्हाला कन्फर्म वाटतं की आपलंच ते हे आहे. म्हणजे VVPAT हे फसवणुकीचं साधन आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये या युगेंद्र दादांनी काय माघार घेतलेली नाही. VVPATच्या चिठ्ठ्या आणि इकडं कंट्रोल बॉक्समध्ये दाखवलेला डिस्प्ले हा सारखाच असतो, त्यामधून काही निघणार नाही. त्यामुळं पैसे वाया घालवण्यापेक्षा त्यातून आणि कुणाचंच निघणार नाही, सगळ्यांनी आम्ही पैसे भरले, त्यामधून काही निघत नाही. आम्ही त्याच्याही पुढे गेलोय आणि त्यामुळं ती एक स्टेप आमची माघारीची असली तर 100 पटीने आम्ही पुढे जाऊ.
सरपंच संतोष देशमुख हत्ये जी झालेली आहे, अजून आरोपींना त्या ठिकाणी पकडलं जात नाही, कसं बघता तुम्ही याकडे?
त्याला जोडून एक प्रश्न, संतोष देशमुखच्या कालच्या यामध्ये सर्व पक्षीय नेते मोर्चामध्ये सामील झाले होते. एकंदरीत त्यांनी सर्वांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
नाही, <clears throat> मी त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या सगळ्या त्यांच्या मिसेस असतील, मुली असतील, सगळ्यांना मी भेटलो, चर्चा केली. तो प्रसंग इतका हृदयद्रावक, काळीज चिरणारा आणि भयानक होता. परंतु त्या ठिकाणी एक 200-300 लोकांशी माझे एक 2-2.5 तास मी त्या ठिकाणी होतो. तिथल्या परिस्थितीची फक्त मी माहिती घेतली. तर इतकं भयानक गुंडा राज त्या ठिकाणी आहे. जवळजवळ 2-2.5 हजार रिव्हॉल्वरचे लायसन आहेत. कुणीही टिपरवाला एखादा जरी त्याचा उद्घाटन करायचा नवीन घेतला तरी हवेत गोळीबार काढले जातात. चौकामध्ये एखाद्याचा वाढदिवस असला तरी त्यातून फायरी झाडल्या जातात. आणि ज्याही पद्धतीनं या कुटुंबावरती नव्हे असे 32 खून त्या ठिकाणी मला लोकांनी सांगितले की याला जे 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 जबाबदार आहेत ते समजा वाल्मिक कराड असेल आणि वाल्मिक कराड ज्यांच्यासाठी म्हणून हा खून करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी खंडणी गोळा करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी हा सगळा मलिदा गोळा करत होता, त्याचं कारणच एवढं होतं की ते कुणाला तरी नेऊन द्यायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जेही काल सर्वपक्षीय मोर्चा झाला त्याला माझाही पाठिंबा आहे. आणि या पुढच्याही लढाईमध्ये जर त्यांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या पाठीमागचे सूत्रधार यांना जर तात्काळ अटक केली नाही तर या राज्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघतील.
तुम्ही असं म्हटलं कुणाला तरी, म्हणजे नेमका तो कोण आहे व्यक्ती ज्याला ते नेऊन द्यायचे?
नाही, आता त्यांनी नेमणूकच केली. पंकजाताईंनी सांगितलेलंच आहे ना त्याला की हा मंत्रीपद ह्यांनी कोणाला तरी चालवाय दिलंय. <clears throat> Dhananjay मुंडेच ह्याचा करता करविता आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागं ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतकी खंडणी, रोज 1 कोटी रुपये घेतले घरी घेऊन गेल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहितीमध्ये म्हणजे 1000 रुपये जरी कमी असला तरी कोणाचा तरी हातपाय मोडून ये आणि त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखादा खून करून ये, इतकं चिल्लर काम. त्याला 1 कोटीला 1 लाख कमी असतील तरी त्या दिवशी त्याला झोप येत नव्हती. म्हणजे हा प्रकार ह्या राज्यामध्ये घडत असताना हा काय एका दिवसामध्ये घडला नाही. ह्याच्यामध्ये राजकीय ताकदी किंवा वरदहस्त.